नमस्कार, मी पूजा. संजय काकांच्या कुरुक्षेत्रावर जाऊन गोपीचंद पडळकरांनी दागली तोफ. पाहूया गोपीचंद काय म्हणतायत.
म्हणून गोपीचंद पडळकर आहे. कोण आहे मी? काळा कुत्र सुद्धा मला विचारणार नाही. मी तुमच्याशी प्रामाणिक आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही चंद्रकांत दादांचा परवा स्टेटमेंट वाचला असेल. मी असा कार्यकर्ता मागा लागून बघा लोक ह्याला काहीतरी पाहिजे असेल, ह्याला काहीतरी पाहिजे असेल, त्याला काय पाहिजे नाही. संजय काकांना विचारा, कार्यकर्त्यांना मला काय देत होते मागच्या आठ महिन्या दहा महिन्यापूर्वी, ते मी घेतलं नाही. मागच्या महिन्यापूर्वी काय ऑफर होती ते मी घेतली नाही. मला इकडे मतं मागायची गरज भासत नव्हती. मला सरकारमध्ये बसा म्हणत होते, तरी मी म्हणत नको, मी जनतेत येणारा कार्यकर्ता आहे, मला हे नको आहे. असली शिवाजीराव देशमुख साहेब वारले आणि त्यांची रिक्त विधान परिषद घ्या आणि मंत्रिमंडळामध्ये शपथ घ्या, हा गोपीचंद पडळकरला प्रस्ताव होता. मी म्हणलं मला अशा प्रस्तावाची गरज नाही, मी जनतेच्या सोबत जाणारा कार्यकर्ता आहे. जनतेने जर मला निवडून दिलं तर मी लोकसभेमध्ये जाईल, नाही निवडून दिलं परत जनतेची सेवा करायला मी लढत राहील जिल्ह्यामध्ये. मला काय पदाची गरज नाही. माझं वय छत्तीस पस्तीस छत्तीस आहे, मी काय तीस पस्तीस वर्ष मरत नाही. माझा जन्म मंत्री आमदार होण्या खासदार होण्यासाठी झालाय, बरोबर ना? तुमचा विश्वासघात करून आमदार मंत्री कोण खातं मी बघितलं. लय जण मंत्री आमदार झाले, माझे खूप मित्र आहेत. गावात गेलं तर काळा कुत्रा हार घालायला उभा राहतोय, त्या मंत्रीपदाला करायचं काय? मी माणसात राहणारा कार्यकर्ता आहे.